नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत nagpur chandrapur greenfield expressway समृद्धी महामार्गावरील सेलडोह इंटरचेंजपासून चंद्रपूरच्या पुढे दुर्ग ते हैदराबाद रोडवरील नवेगाव मोर पर्यंतची प्रस्तावित संकल्पित मार्गिका. आहे सेलडोह येथील समृद्धी महामार्गावरील इंटरचेंज. येथून ही मार्गिका दक्षिणेकडे सरसावेल. निळे डॉटमध्ये व्हाईट पांढरे जे चिन्हांकन आहे ते गावांचं स्थान आहे. आमने सामने गावांच्या मधून मार्गिका पुढे दक्षिणेकडे सरसावेल. पूर्व पश्चिम गावांमधून मार्गिका दक्षिणेकडे सरसावेल. दक्षिणोत्तर गावांमधून मार्गिका इथे पूर्वेकडे सरसावेल. तरी परिसरातील शेतकरी मित्रांना विनंती आहे, कुठल्याही कारणासाठी जमिनी विकू नयेत. संयम आणि धीराने काम घ्यावे.
सिंधी ड्रायपोर्टच्या वायव्य पश्चिम परिसरातून पुढे कोळशाच्या खाणींकडे दुर्ग हैदराबाद महामार्गाकडे सरसावणारी ही मार्गिका नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील जनतेसाठी जीवनवाहिनी, नवसंजीवनी ठरो या आशयाने थांबतो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून भविष्यातील मार्गिकाबद्दलचे व्हिडिओ आम्ही आपणासाठी घेऊन येऊ, त्यावेळेस तुम्हाला ते नोटिफिकेशनमध्ये मिळेल. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, राजनांदगाव, दुर्ग, रायपूर असेच पुढे छत्तीसगडचा हा पश्चिम भाग असेल किंवा तेलंगणाचा ईशान्य भाग असेल तर चंद्रपूर नागपूर मार्गे जोडला जाणार असून हा महत्त्वाचा दुवा ठरव.